मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. राष्ट्रीय मोदी सेवा समितीच्या राष्ट्रीय प्रभारी पदी उपेक्षित वंचितांचे नेते अंकुशजी जाधव यांची निवड झाली. राष्ट्रीय मोदी सेवा समिती आर एम एस एस संघटनेची विचारधारा आत्मसात करून जनकल्याणकारी काम करीत असता पक्षाच्या विश्वासपात्र ठरलेले, जनकल्याणाचा ध्यास घेतलेले, सदैव जनसंपर्कात असणारे उपेक्षित वंचिताचे नेते श्री अंकुशजी जाधव साहेब यांची राष्ट्रीय मोदी सेवा समिती आर एम एस एस राष्ट्रीय प्रभारी या पदावर नियुक्ती झाली. याबद्दल शेकडो कार्यकर्त्यांकडून भारतीय जनता पक्षात पदावर नियुक्तीबद्दल शुभेच्छा दिल्या व भाजपाच्या विकासयात्रेवर पुनश्च विश्वास दाखवला, असे मत महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. भारतीय जनता पक्षाची विचारधारा सुरुवातीपासूनच स्वीकार करून पक्षीय संघटन वाढवणारे श्री अंकुशजी जाधव यांच्या नेतृत्वगुणांमुळे, जनसेवेसाठीच्या निष्ठेमुळे आणि समाजाशी असलेल्या घट्ट नात्यामुळे पक्षाला निश्चितच नवी ऊर्जा आणि बळ प्राप्त होईल. विकास, पारदर्शकता, एकनिष्ठता व प्रामाणिकपणा आणि जनकल्याण या तत्वांवर आधारित भाजपा परिवारात त्यांच्या पदनियुक्तीबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. सदर नियुक्तीबद्दल महाराष्ट्रभर सर्वत्र माननीय अंकुश जाधव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.